दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सप्तशृंगी गडावर सुरू असलेले सुयोग गुरु बक्सानी फ्युनिक्युलर रोपवे मॉलमधील अनधिकृतपणे सुरू असलेले स्टॉल व गाळे यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवछावा संघटनेने केली आहे. याबाबत याआधी देखील या संघटनेने तक्रार केली होती, तरी देखील मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्याने शिवछावा संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा संगीताताई मुरकुटे पाटील तसेच किरण त्र्यंबक पिंगळे पाटील आणि शिवछावा संघटनेचे महाराष्ट्र राज्य पदाधिकारी यांनी लोकशाही पद्धतीने आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या ठिकाणी लेखी निवेदन तसेच मागणी करून देखील त्यांना कुठलाही लेखी कारवाई अहवाल मिळाला नसून सगळे बेकायदेशीर नियमबाह्य अतिक्रमण तिथे अजूनही तसेच आहे. सुयोग गुरु बक्सानी फ्युनिक्युलर रोपवे मॉलमध्ये आपण फक्त अधिकृतपणे 13 शॉप चालवण्यासाठी परवानगी दिली आहे, परंतु या ठिकाणी अनधिकृत असे जवळपास 35 ते 40 स्टॉल सुरू आहे. जर 13 शॉप्सलाच परवानगी दिली आहे तर तिथे वाढीव शॉप करणाऱ्यांवर नेमकी कोणाची मेहरबानी आहे असा सवाल उपस्थित होत आहे. यासोबतच येथील रोपवेचा रेट देखील जास्त असून सर्वसामान्य नागरिकांनी काय करायचे असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे या मागण्यांसाठी आणि न्यायासाठी कळवण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर सर्व शिवछावा संघटना महाराष्ट्र राज्य पदाधिकारी उपोषणासाठी बसले असून त्यावेळी आमची होणारी कुठलीही आर्थिक व जीवितहानी व कुठल्याही प्रकारची होणारी हानी या संबंधित प्रशासन व अधिकारी व Suyog Guru Baksani funicular ropeway mall व संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असे या पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे.
सुयोग गुरुबक्स आणि फ्युनिक्युलर रोपवे मॉलमधील अतिक्रमण काढणे व तसेच शासनाच्या नियमाचे उल्लंघन करणारे प्रशासन व शासनाच्या नियमांचे उल्लंघन करून तेथे जो काही शासन, जे काही प्रशासन आहे ते ज्या प्रशासन गेंड्याचं कातड्याचं आहे, कुठल्याही प्रकारचे दोन वेळा आमरण उपोषण सुद्धा करून सुद्धा त्यावर कुठलीही कारवाई करत नाही. ते निलंबित झाले पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे झाले पाहिजे, त्यांच्यावर 420 व तसेच शासनाच्या नियमाचे उल्लंघन हे असे काही गुन्हे होईपर्यंत मी इथून उठणार नाही. आणि तसेच माझी तिसरी मागणी म्हणजे समाजहिताची आहे की तिथं जे काही रोपेचा दर आहे तो कमी झाला पाहिजे व तेथील जे काही लोकांना हवा प्रकाश येण्यासाठी खिडक्या ते मोकळ्या झाल्या पाहिजे. अशा माझ्या खूप काही महत्त्वाच्या मागण्या. पण माझी सर्वात मोठी महत्त्वाची मागणी म्हणजे तो जो काही सुयोग गुरुबक्स आणि फ्युनिल रोपवे मॉल आहे हा पूर्णपणे शासनाच्या नियमाप्रमाणेच चालला पाहिजे आणि त्याला कुठल्याही प्रकारची राज्य सरकारची परवानगी दिसत नाही, तेव्हा जे परवानगी आहे त्याच परवानगीप्रमाणे चालला पाहिजे आणि या गेंड्याच्या कातड्याच्या प्रशासनावर कारवाई झाली पाहिजे. इथं सुद्धा मी 10 दिवसापासून आमरण उपोषणाला बसून गेंड्याच्या कातड्याचे जे काही प्रशासन आहे हे निर्दयी आहे. हे कुठल्याही प्रकारची माझी रोजची तब्येत खालावत आहे, रोज दवाखान्यात जाते, 2 सलाईन घेऊन परत इथे येऊन बसत आहे, पण कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, मला न्याय मिळेपर्यंत मी इथून उठणार नाही. एवढं बोलून माझे 2 शब्द ठाम.
मी शिवछावा संघटना केंद्रीय अध्यक्ष किरण पिंगळे. <clears throat> इथे जे काही 10 दिवसापासून आंदोलन चालू आहे, अमरण उपोषण, तेव्हा आमचं ठाम निर्णय, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही आणि आम्ही सोमवारनंतर तीव्र आंदोलन तिथं करणार आहे. गेटच्या शेजारी मंडप पाडून टाकणार आहे. मग पाऊस, वारा, ऊन काही असो आम्ही तिथं बसणार आहे ताईंना घेऊन. मग त्याच होणाऱ्या जीवित हानीस सदर हे प्रशासन जबाबदार राहील. हे प्रशासन रोज इथून जाते, फक्त बघतंय, यांनी झोपेचं सोंग आणलेलं आहे, तेवढंच बोलतो आणि थांबतो. आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहे, तोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही.
दरम्यान आता तरी प्रशासन जागे होऊन हे अतिक्रमण हटवेल का याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.